झेंडा रोवणाऱ्या संजीवनी अकॅडमी व संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या गुणवंतांचा गौरव सोहळा नुकताच संपन्न झालाय आजी आजोबा आई वडील या सर्वांनाच आपल्या पाल्यांच्या यशाबद्दल कौतुक असते संजीवनीच्या विविध संस्थांमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांचा आणि संबंधित मिळून संजीवनी हा मोठा परिवार आहे जसे पालकांना त्यांच्या पाल्याच्या यशाचे कौतुक असते तसेच संजीवनी परिवार म्हणून आम्हालाही त्यांचा अभिमान वाटतो संजीवनी अकॅडमी कोपरगाव व संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डीच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेत शालेय तसेच अभियांत्रिकी या वर्गवारींमध्ये भारतातील शाळांमधून सर्वात जास्त बक्षिसे जिंकून आशिया खंडात सर्वात मोठी स्पर्धा असणाऱ्या स्पर्धेमध्ये विजयी झेंडा फडकविला ही बाप स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांची स्वप्न पूर्ती आहे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी संजीवनी परिवार नेहमीच कटिबद्ध असतो ही या यशाची पुष्टी आहे असे प्रतिपादन माजी आमदार यांनी केले संजीवनी अकॅडमी व संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आय आय टी बॉम्बेमधील आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धांमध्ये तसेच इतर स्पर्धांमध्ये मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल त्यांचा व त्यांच्या पालकांचा संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या भव्य सोलर पार्क मध्ये गौरव सोहळा साजरा करण्यात आला यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सौ उप अधीक्षक श्री शिरीष वामने संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट चे मॅनेजिंग ट्रस्टी श्री अमित कोल्हे संजीवनी ग्रुप ऑफ स्कूलच्या संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे प्रिन्सिपल डायरेक्टर अशोक जैन प्राचार्य सौ सुंदरी सुब्रमण्यम प्राचार्य सौ शैला दुबे आधी उपस्थित होते यावेळी विद्यार्थ्यांनी राजविका कोल्हे हिने आय आय टी मधील तर विद्यार्थी पार्थ गांगुरडे याने दिल्ली येथील अनुभव अस्खलित कथन करीत उपस्थितांची वाहवा मिळवली संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले व संजीवनी अकॅडमी आणि संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय उपलब्धी बाबत माहिती दिली यावेळी एकूण एकतीस गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या भाग्यवान पालकांचा

किंवा कॉसमो कॉम्पिटिशन आहेत बऱ्याचशा पालकांना वाटत असेल काय आपला मुलगा काय करतोय किंवा रोबो रेस आहे आणि अबॅकस आहे आणि नॅशनल स्पोर्ट्स मध्ये जे विनर्स आहेत त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन सुरुवातीला आपली एज्युकेशन सिस्टम फक्त पुस्तकी अभ्यासावर असायची एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजला तेवढं फोकस केलं जायचं नाही पण हे आज मला खूप अभिमानास्पद वाटतंय की आपल्या शाळांमध्ये पण आपल्या आप मुलामध्ये पण अशा एक्स्ट्रा करिक्युलर मध्ये पार्टिसिपेट केलं जात आहे जो आपण डान्स पाहिला भरतनाट्यम पाहिलं त्याच्यानंतर त्यांनी एक व्होकल्स आणि विथ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट सॉन्ग केलेलं आहे या गोष्टी पण तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वीसाठी खूप गरजेचे आहेत कारण प्रत्येकजण काही आपण टेक्निकल जॉब करू शकत नाही बरेचसे विद्यार्थी आता याच्यामधले जे नॅशनल स्पोर्ट्समध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांनी तसेच प्रयत्न चालू ठेवले तसेच कष्ट घेतले तर ते पुढे जाऊन कदाचित आपल्याला इंडियन स्पोर्ट्स टीममध्ये दिसू शकतात व्हॉलीबॉल टीम असेल बेसबॉल टीम असेल क्रिकेट टीम असेल ते तुमच्यातूनच पुढे जाणार आहेत विद्यार्थी सगळे त्याच्यामुळे तुम्ही असेच हार्डवर्क करत राहा असं मला तुम्हाला सांगणार आहे त्याच्यासोबतच अभ्यासासोबतच तुम्ही फक्त अभ्यासावर लक्ष नाही बाकीच्या गोष्टींना वेळ दिला पाहिजे त्याच्यामध्ये व्यायाम असेल स्पोर्ट्स असेल कारण आपण पाहतो आता कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे आता विशेषतः पालकांसाठी सांगतोय कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे आता म्हणजे तुम्ही जर पाहिलं आपले पालक आहेत पण तेवढ्या प्रमाणात जॉब्स नाही आहेत किंवा तेवढ्या ते ते संधी नाही आहेत तर त्याच्यासाठी तुम्हाला काय अपडेट राहणं गरजेचं आहे पालकांनी पण अपडेट राहणं गरजेचं आहे वेगवेगळ्या तुमचे फिजिकल फिटनेस पाहिजे मुलांमध्ये आणि त्याचसोबत मेंटल फिटनेस पण गरजेचा आहे स्ट्रेसचं प्रमाण खूप वाढलेलं आहे सध्या विद्यार्थ्यांमध्ये आपण पाहतोय काय काही आय आय जे कोर्टाला वगैरे जातात तिथे तर त्या विद्यार्थ्यांमध्ये स्ट्रेसचं प्रमाण खूप आहे तर तुम्ही तुमच्या मुलांना किंवा पालकांना खूप असं त्यांच्या क्षमता ओळखून घ्या तुम्ही आधीच आणि त्यांना त्याच्याप्रमाणे त्यांना विकसित करण्याचा प्रयत्न करा त्यांच्या ज्या निवडी असतील त्याच्याप्रमाणे त्यांना डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा ज्याच्यामध्ये त्यांना खूप असं काय म्हणताय खूप रस नाहीये किंवा खूप असं त्यांना एखाद्या स्पोर्टमध्ये त्यांना जमत नसेल तिथे तुम्ही त्यांना जास्त हे करू नका पण जिथे त्यांचे क्वालिटीज आहेत त्यांच्यामध्ये नॅचरल अॅबिलिटी आहे तिथे तुम्ही त्यांना चांगले विकसित करण्याचा प्रयत्न करा आणि आज मला या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याच्याबद्दल संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे धन्यवाद मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना तसेच पालकांना त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो धन्यवाद अगदी दिवाणदार आपल्या पेटे दिव्याचे बांधून आपल्या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानाने आपण समोर घेऊन आलो हा त्यांच्या डोक्यावर जो फेटा आहे तो फेटा नाही तो, तो मानाचा तुरा आहे तो लहानपणापासून पुण त्या मानाचा तुऱ्याला घेऊन ते त्यांचं पुढचं भविष्य आणि आयुष्य व्यतीत करणार आहे कार्यक्रमाची सुरुवात कथक नृत्याने झाली आपल्यासाठी एकदम सॉफ्ट होतं छान अतिशय दिमानदार असा हा या हॉलमध्ये हा सोहळा संपन्न होतो आहे आणि हे स्वप्न बघितलं होतं चाळीस वर्षापूर्वी स्वर्गीय शंकर अवजी कोल्हे सगळं की माझ्या शेतकऱ्याचा सामान्य कामगाराचा सामान्यातल्या सामान्यातला खेड्यातला माणूस त्या त्याचं आयुष्य सुधारलं पाहिजे आणि त्यांच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे स्वप्न घेऊन चाळीस वर्षापूर्वी त्या इन्स्टिट्यूटचं एक छोटसं रोपटं लावलं पोलीस साहेबांनी आणि आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय आणि म्हणून त्याचा आम्हाला साथ एक अभिमान आहे साहेबांच्या या कल्पकतेविषयी पण आनंदही आहे परंतु पुढे कसं असलं लोक आपण एखादं लावतो पण त्याची जोपासना केली तर त्याला फळं येतात ते जोपासले आम्ही दादा नितीन दादा त्याचबरोबर माळणे नितीन दादा आणि संपूर्ण आम्ही परिवार आपल्या या मुलांना आमच्या आमच्या मुलांनी जसं घडावं हे स्वप्न आमचं आहे तसं इन्स्टिट्यूटच्या आमच्या या प्रत्येक मुलांनी त्याचं नाव मोठं करावं मुलींनी त्यांचं नाव मोठं करावं हे हेच स्वप्न आमचं सुद्धा आहे आणि म्हणून निश्चित आजच्या ज्या मुली आहेत त्या या स्पर्धेच्या युगात आहेत स्पर्धा खूप मोठी आहे परंतु इथे कुठल्याही अँगलने तुम्हाला वाटलं नसेल की याच्यापेक्षा बेटर काय असू शकेल पूर्वी शाळा खेड्यापाड्यातल्या की जिथे काही सोयी नसायच्या आणि मग ज्या पालकांची थोडी आर्थिक परिस्थिती चांगली असेल ते म्हणायचे मला पुण्याला मुलाला ठेवायचे कोणी म्हणायचे मला एखाद्या चांगल्या हॉस्टेलमध्ये ठेवायचे की माझा मुलगा हा सर्वांगीण झाला पाहिजे संपूर्ण त्याला सगळे कला क्रीडा क्षेत्र असेल टेक्नॉलॉजी असेल सर्व क्षेत्रात तो पुड़ा गे पुढं गेला पाहिजे सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांनी भाग घेतला पाहिजे असं ते स्वप्न असायचं आणि आज आपण हे चित्र जे बघतो आहे ही मुलं सगळी घडली अतिशय स्टेज डेनिंग छान आहे त्यांच्यामध्ये आपलं लहानपण आठवा आप इथं बरेचसे पालक आहेत आपलं लहानपण आठवा आपण एवढे छोटे असताना स्टेज पर्यंत पोहोचायचो का किंवा एवढं बोलण्याचं धाडस असायचं का आता नाही तर ही मुलं अतिशय धाडसाने स्टेज डेनिंग त्यांच्यामध्ये आहे स्टेजवर येतात आणि क्रिएटिव्हिटी खूप आहे इथे मुलगा घडवताना तो कला क्षेत्र असेल साहित्य क्षेत्र असेल क्रीडा क्षेत्र असेल सर्व क्षेत्रात जिथे कुठे त्याला चमकता येईल तिथं पालकांनी त्याला चमकू दिलं पाहिजे बऱ्याचदा काय होतं टक्केवारी किती आहे पर्सेंटेज किती पडले याच्यावरून त्याच्या त्याला आपण त्याचा विचार आप करतो की किती पर्सेंटेज पडले परंतु त्याही पलीकडे पर जाऊन तो जर काही ना काही गोष्टीमध्ये पुढे जात असेल तर त्याच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून ही जिद्द चिकाटी महत्वाकांक्षा आणि हाच कॉन्फिडन्स इतकाच वर्क आपल्याला सगळ्यांना सुद्धा करायचा आहे हा मेसेज आपण यातून घेतला पाहिजे आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम अतिशय विमानदार आहे संजीवनी अकॅडमी संजीवनी इंटर इंटरनॅशनल स्कूल आणि आय आय टी पवई मुंबई हे फक्त नाव ऐकून असायचो काहीतरी खूप छान गोष्टी करतात आय आय टी पवई मुंबई इथे राष्ट्रीय पातळीवर हे सोहळा आहे हा सत्कार समारंभ म्हणजे जेवढं पालकांना आपल्या मुलाबद्दल आजी आजोबांना जसं राजवाबद्दल कौतुक वाटत या कौतुक सोहळ्यामध्ये सहभागी होत आलं आणि आजच्या या सोहळ्यामध्ये